सांग सांग भोलानाथ, पाऊस पडेल का? शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल का? अरे काय रे आप्पा, अरे कसली लहान मुलांची गाणी म्हणतोय अ? शाळेला जाणार आहेस का तू आता? आ, नाना हो मी नाही, पण लहान मुलांची अवस्था या पावसामुळं कशी झाली आहे ते मी या गाण्यातून दाखवतोय. बघतोय ना मी कशी त्रेधा तिरपीट उडाली आहे सगळ्यांची. अगदी बरोबर बोललास तू आप्पा. अरे लहान मुलांचीच काय, मोठ्यांची सुद्धा दानादान उडाली या पावसानं. पण काही म्हणा, पाऊस पाहिजेच. अरे गेल्या वर्षी पावसानं जरा ओढ दिली तर कसे सगळे घाबरले होते. पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण होऊन किती पळापळ झाली आपली. आ
अगदी बरोबर बोललात नाना.
अरे ये बाप्पा, ये ये ये, तुझीच वाट बघत होतो. म्हणलं पाऊस आला पण बाप्पा कुठं गडप झाला. <laughs> आ, मला पण तसंच वाटलं, म्हणलं पावसाला भिवून बाप्पा घरात बसला का काय?
अरे पावसाला मी भीतो का काय? उलट पावसात भिजणं हा माझा अतिशय आवडता छंद आहे. <laughs> अरे लहानपणापासून पाऊस आला की बिना छत्रीचा मी पहिल्यांदा बाहेर पडायचो, अगदी भिजत भिजत. आता वयोमानानुसार छत्री वापरतो ते दे सोडून. <laughs>
आ, हे बाकी बरोबर हा, काळजी घ्यायलाच हवी. पण काहीही म्हण, छान पाऊस झालाय बरं का यंदा.
अहो म्हणजे काय, सगळीकडे कसं हिरवंगार दिसायला लागलंय, छान छान वातावरणात गारवा पसरलाय. आ
आ, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान पण झालंय मधल्या अवकाळीनं. आ, आणि बरेचसे वादळामुळं घरं दारं त्यांचे पत्रे उडून गेलेत. अरे निसर्गाचा हा थोडासा प्रकोप होतच असतो. हा शेवटी निसर्गच तो, तेवढं सोचलंच पाहिजे ना रे. आता शासन काहीतरी भरपाई देईलच.
आ शासनवरनं आठवलं, नवं सरकार आलं बरं का. मोदींचा तिसऱ्यांदा शपथविधी झाला.
हां, पण मतांची संख्या घटली ना रे.
अरे आप्पा, लोकशाहीमध्ये हे असं होतच राहणार. कधी जास्त जागा निवडून येणार, कधी कमी येणार. हा.
काही म्हणा नाना, पण मला वाटतं अजून आपली लोकशाही तितकीशी प्रगल्भ झालेली दिसत नाही, नाही का?
आ, म्हणजे ते जे आपण हजार हजार रुपयासाठी लोकांच्या रांगा बघतोय ना, जिथं कुठं ते आश्वासनं दिली गेली महिन्याला एवढे एवढे पैसे तुमच्या पाकिटात पडतील, तिथं तिथं महिला वगैरे रांगा लावून उभारल्यात म्हणे, टी व्हीवर दिसतंय सगळं.
अरे अशी आश्वासनं हा तर राजकारण्यांचा धर्मच असतो, त्यांचा तो मुख्य धंदा असतो. पण त्याला किती भुलायचं हे नागरिकांनी ठरवायला हवं. अशी खोटी आश्वासनं देणाऱ्यांना मतं देऊन काय फायदा? आ, शेवटी नुकसान त्या नागरिकांचं स्वतःचा आणि पर्यायानं देशाचा सुद्धा होतो.
अगदी बरोबर नाना. मला या बाबतीत आगरकर आणि नामदार देशमुख, गोपाळकृष्ण गोखले आठवतात. त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं होतं टिळक वगैरे या जहाल गटाच्या नेत्यांना की आधी लोक सुशिक्षित होऊ द्यात, मग स्वातंत्र्य घ्या. कारण लोकशाहीचा अर्थ ज्या नागरिकांना समजत नाही किंवा समजेल असं वाटत नाही त्यांच्यापासून लोकशाहीला उलट धोकाच निर्माण होणार नाही का? त्यामुळं आगरकर म्हणत होते किंवा नामदार गोखले म्हणत होते ते आता काहीसं पटायला लागल्यासारखं वाटतोय.
अरे बाप्पा, असं नाही काही. स्वातंत्र्य मिळवलं हे चांगलंच झालं. हा, आता लोक थोडीशी अनुभवातून शहाणी होतीलच ना रे. हा, आता साक्षरतेचं प्रमाण वाढायला हवं, लोक ज्ञानी व्हायला हवीत, शहाणी व्हायला हवीत. पस फक्त पुस्तकी अभ्यासच नाही तर जगाच्या अनुभवातून सुद्धा त्यांनी शिकायला हवं. मग आपोआपच त्यांच्यामध्ये फरक पडेल, कोण आपला कोण परका हे समजेल.
आ, आणि मगच ते योग्य माणसाला मतं देतील. फक्त काही थोड्याफार पैशाच्या लालचेनं मतं द्यायचं त्यांचं बंद होईल.
बरोबर.
हा, पण हा काळ कधी येणार कुणास ठाऊक, पण तो लवकरात लवकर यावा आणि भारताची प्रगती मोठ्या प्रमाणावर व्हावी असं मनापासून वाटतं.
अरे होणारच रे. सध्या तरी काय जगाची परिस्थिती काय आहे, जे ते युद्धाच्या धमक्या देण्यामध्ये गुंतलेले आहेत नाही का, त्यामुळं एक प्रकारे संपूर्ण पृथ्वीला धोका निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं सर्वच देश भारतासारख्या अहिंसक मार्गाने चालणाऱ्या किंवा एक मोठं बुद्धासारख्या साधुसंतांचं तत्त्वज्ञान असणाऱ्या देशाकडं अपेक्षेनं बघतायत, पर्यायानं मोदींकडं बघतायत की त्यांनी काहीतरी जगाच्या शांततेसाठी मध्यस्थी करावी.
हां, शेवटी आपला देश हा महागुरु होण्याच्या तयारीत आहे असं दिसतंच आहे. सर्वच महान राष्ट्रांचे प्रमुख हे आपल्या देशाशी चांगले संबंध ठेवायला धडपडत आहेत.
हा, आता राहिला प्रश्न तो येऊन जाऊन आपला नेहमीचा शेजारचा शत्रू पाकिस्तानचा, त्याची काही खोड मोडत नाही आणि त्याचे दहशतवादी प्रयत्न किंवा दहशतवादी हल्ले थांबायला तयार नाहीत.
अगदी बरोबर. आता कालच बघा ना, मोदीजींच्या शपथविधीनंतर चांगले तीन ते चार हल्ले काश्मीरमध्ये झाले. हे भयानक आहे हा, हे मात्र थांबायचं नावच काढत नाही.
अरे चांगल्या गोष्टीला विरोध हा असतोच. आता बघ ना, यंदा कसं छान भरभरून मतदान झालं काश्मीरमध्ये. आ रेकॉर्ड ब्रेक, माजी मुख्यमंत्री सुद्धा पडले इथं. म्हणजे याचा अर्थ लोकशाही जिवंत होत आहे किंवा जी जिवंत आहे तिची ताकद वाढत आहे. आपण अपेक्षा करूयात की ही लोकशाही या देशामध्ये बळकट होईल, हा, आणि सर्वत्र छान असं सुमंगल असं वातावरण तयार होईल.
देव करो आणि नाना तुमच्या तोंडात साखर पडो. ह्या सगळ्या दहशतवादाचा खात्मा व्हावा आणि जगामध्ये सर्वत्रच, फक्त भारतच नाही बरं का, तर जिथं जिथं म्हणून असे दहशतवादाचे काही त्रास होत आहेत तिथं सर्वत्र आनंदी आनंद फुलावा, लोक छान असे जगावेत हीच प्रार्थना.
अगदी बरोबर, मनातलं बोललास. खरं म्हणजे अशा दहशतवादाविरुद्ध आता सगळ्या देशांनी आपापसातले काही तात्विक मुद्दे बाजूला ठेवून एक होण्याची गरज मला वाटते. एका छत्रीखाली सगळ्या जगानं यायला हवं, किंबहुना सगळ्या जगानं, जगातल्या सगळ्या देशांनी एक नियमावली करून त्याचं आचरण करावं असं मला वाटायला लागले.
आ, अरे बाप्पा, होईल रे, ही सुद्धा स्वप्न साकार होतील. सगळ्या जगातल्या देशांना दहशतवादाचा, युद्धाचा फटका बसलेला आहेच आहे आणि तो अजूनही जागा आहे. त्यामुळं सर्वजण यातून पळून निघतील आणि शहाणे होतील अशीच आपण अपेक्षा बाळगूयात. कसं?
अगदी बरोबर नाना. अहो, चांगली स्वप्न बघणं हे आपल्या हातात आहे.
आणि मला आता एक छान असं स्वप्न दिसतंय की आता आपण बाहेर पडूयात आणि छान गरमागरम अशी भजी खाऊयात, नाही का?
आ, बरोबर, कसं माझ्या मनातलं बोलला. <laughs>
हो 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 हो.